माझे खेड्यापाड्यातील सर्व तरुण मित्रांनो, आपल्याला जर काम करायचं असेल तर शक्ती पाहिजे आणि शक्ती पाहिजे असेल तर चांगलं चुंगलं खायला पाहिजे आणि चांगलं चुंगलं खायला पाहिजे असेल तर ते विकत घेण्यासाठी पैसे पाहिजे. पैसे पाहिजे असेल तर काम करायला पाहिजे. हा सर्व हिशोब लक्षामध्ये घेऊन पहिले तुम्ही तुमची शारीरिक शक्ती, बौद्धिक शक्ती शाबूत ठेवण्यासाठी जो काही पैसा लागतो तो मिळवायचा पहिले व्यवस्था करा आणि मग राजकारण म्हणा का आणखी काही सोशल गोष्टी करायच्या त्या करा. पण काय आहे, पहिले आप नाही काय, आप डुबे दुनिया डुबे, सर सलामत तो पगडी 50. म्हणून पहिले स्वतःच्या पोटाची आणि बुद्धिमत्तेची रक्षण होईल असं काही करा आणि नंतर बाकीच्या भानगडी करा. रान मोकळं आहे, रान मोकळं आहे. Myself Ramdas Khandagde. Thank you. आणि हे माझे अनुभवाचे बोल आहे, नुसतं सांगायचं म्हणून नाही. Thank you.